आत्मा. कोणी म्हणतात मेलेला माणूस बोलत नाही, मेलेला माणूस बोलत नाही, त्याची राख बोलते या मार्गामध्ये. जेव्हा खारी शिरवण्यासाठी लाकड पोत्यामध्ये भरली, पुष्कळचे लोक होते, जुनी मंगळवारी फकीराजी पांडुरंग भानुसे नागपूर मंगळवारीच्या. त्या प्रकारे या मुलाची आत्मा काय म्हणते आपल्या आईला, आपल्या वडिलाला काय म्हणते, आई मी तुझाच आहो, तुझाच होता आणि तुझाच राहणार आहो, पण तू या मातीच्या पुतळ्याला लढून काही उपयोग नाही, काही फायदा नाही. बघा काय म्हणते, आम्ही जातो देवा घरी. काय म्हणते मुलगा? आम्ही जातो देवा घरी, रडू नको आई ग, रडू नको आई, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राई, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राई. आम्ही जातो देवा घरी, रडू नको आई मा, रडू नको आई, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राई, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर. आणि म्हणून तो मुलगा आपल्या आई वडिलांना सांगून राहिला आणि मुल मुलाचे वडील आणि आई त्या मातीच्या पुतळ्याला धरून कवटाळून लढू लागले. बघा मी काय म्हणतो, आई मी जरी मरण पावलो पण मी मेलो नाही, माझ्या या शरीराला मशानामध्ये नेऊन राख करा, मी परमेश्वराजवळ विलीन झालो. आणि म्हणून तो मुखातून त्याचा आवाज निघून राहिला आणि तो मुलाला आई बापाला काय म्हणते, माझ्या मरणाच्या दुःख वाटे सर्व लोकाला,
माझ्या मनाच्या दुःख वाटे सर्व लोकाला,
माझ्या मरणाच्या दुःख वाटे सर्व लोकाला,
माझ्या मनाच्या दुःख वाटे सर्व लोकाला.
सांगू तुला आई वो माझी आवड देवाला,
कशी सांगू तुला आई माझी आवड
कसं सांगू तुला आई माझी आवड देवाला.
काय सांगू तुला आहे माझे आवड देवाला.
माझ्या मरणाचे दुःख, माझ्या मरणाचे दुःख वाटे सर्व लोकाला. कसं सांगू तुला आई माझी आवड त्या देवाला होती म्हणून मला नेलं. अहो नशिबात लिहिलं माझ्या आई, माझ्या जे नशिबामध्ये आहे तेच होणार आहे, ते चुकणार नाही. अरे नशिबात लिहिलं माझ्या चुकणार नाही मा, चुकणार नाही. दोघाचे उपकार तुझे माझ्यावर राय, दोघाचे उपकार तुझे माझ्यावर राय. हे आम्ही जातो देवाकडे, रडू नको आई मा, रडू नको आई. दोघाचे उपकार तुझे माझ्यावर राई, दोघाचे उपकार तुझे माझ्यावर राई. आई, हा मातीचा पुतळा आहे, हे शरीर आहे, हे मातीचं आहे. या मातीच्या पुतळ्याला कवटाळून लढण्यात काही अर्थ नाही. कारण माझी सूक्ष्म आत्मा त्या परमेश्वरामध्ये, त्या भगवंतामध्ये विलीन झाली. मी अमर झालो. मला देवाच्या घरी बोलवण्यात आलं. तुम्ही असे लढू नका. आणि म्हणून मी बघा काय म्हणतो, कवटाळू नको ग मातीच्या पुतळ्याला, कवटाळू नको ग मातीच्या पुतळ्याला. तुझा मुलगा अमर आहे सांग सर्व लोकाला, तुझा मुलगा अमर आहे सांग सर्व लोकाला. त्या मातीच्या पुतळ्याला कवटाळून सर्व लढू नका आणि तुम्ही परिवारामध्ये गडबड करू नका. या परिवाराच्या कुटुंबावर दुःख कोसळलं. बाबाजी परमेश्वरामध्ये निघून गेले आणि त्याच निमित्त आम्हाला या ठिकाणी बोलवलं. मी त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. त्यांच्या जरियाने आम्हाला माहिती झाली. कवटाळू नको ग मातीच्या पुतळ्याला.
कवटाळू नको मातेच्या पुतळ्याला.
तुझा मुलगा अमर आहे सांग सर्व लोकाला.
तुझा मुलगा अमर आहे बाई सर्व लोकाला.
तुझा मुलगा अमर आहे सांग सर्व लोकाला.
तुझा मुलगा अमर आहे सांगा सर्व लोकाला.
काय म्हणते मुलगा? ती मुलाची सुषमात्मा त्या परमेश्वराजवळ गेली. कर्माचा कर्म भोग, अव कर्माचा कर्म भोग, जे माणसाच्या कर्मामध्ये असेल भलाई बाबाच्या मार्गात या, परंतु पुन्हा जन्माचा आपल्या मागे जर काहीतरी आलाबाला असेल आणि आपली पापाची ठेप असेल तर या जन्मात फेडावंच लागल. आणि म्हणून तो मुलगा काय म्हणते, अरे कर्माचा कर्म भोग, अरे कर्माचा कर्म भोग चुकणार नाही मा, चुकणार नाही, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राय, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राय.
हे आम्ही जाता देवाकडे रडू नको आई गा, रडू नको आई, तुझाचे उपकार तुझे माझ्यावर आहे, तुझाचे उपकार तुझे माझ्यावर आहे.
आय आम्ही जातो देवा घरी, रडू नको आई ग, रडू नको आई, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राय, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राय.
हे आम्ही जाता देवाकडे रडू नको आई गा, रडू नको आई, तुझाचे उपकार तुझे माझ्यावर आहे, तुझाचे उपकार तुझे माझ्यावर आहे.
आता कोणाला नाही वाटणार माझ्या सेवक बांधवांना. वडील आणि आई काय म्हणते, बाळा तुमच्या खांद्यावर, तुझ्या खांद्यावर आम्ही जायचं. तो छोटासा मुलगा, त्या मुलाची सुषमा आत्मा, त्या आत्म्याला आई वडील म्हणते, बेटा तुझ्या खांद्यावर आम्ही जायचं. तर म्हणजे वडिलाच्या खांद्यावर तुला न्यायला गुरुवाला केवढी मोठी दुःखाची बाब आहे. आणि म्हणून काय म्हणतो बघा, मुलगा रडू लागला, मुलाची सूक्ष्म आत्मा ती बोलू लागली आई वडिलासोबत, वडिलाच्या खांद्यावर माझी पेट घेऊन,
वडिलाच्या खांद्यावर माझे पेट घेऊन,
वडिलाच्या खांद्यावर माझी पेट घेऊन
वडिलाच्या खांद्यावर माझे पेट घेऊन,
सहकार्य केलं माझ्या या सर्व लोकांना,
काय काय केले माझ्या या सर्व लोकांना,
सहकार्य केलं माझ्या या सर्व लोकांना मोक्षधामात नेल्यावर नेला, मोक्षधामात नेल्यावर मुलाची मावशी म्हणते आमचे घरवाले यायचे आहे. काही कोणी काय म्हणते त्या मुलाची मावशी यायची आहे, अरे मुलाची मामी यायची आहे, येऊ द्या. जे दारूवाले बेवडेले येते ना, आता टाइम झाला, कबरी ठेवता, घ्या लवकर घ्या. मशानात नेल्यावर कोणी थांबवत नाही कोणाले. ही रीत आहे आपल्या गावात, परंपरा आहे. कारण कवरी ठेवता म्हणजे वेळ बहुत झाला. मोक्षधामात नेल्यावर, मोक्षधामात नेल्यावर जाळण्याची घाई गा, जाळण्याची घाई, क्रोधाचे उपकार तुझे माझ्यावर नाही, क्रोधाचे उपकार तुझे माझ्यावर. आम्ही जातो देवाघरी, रडू नको आई ग, रडू नको आई, क्रोधाचे उपकार तुझे माझ्यावर नाही, क्रोधाचे उपकार तुझे माझ्यावर.
तुझे माझ्यावर आहे, तुझे माझ्यावर
आ, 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 आ,
तुझे माझ्यावर आहे, तुझे माझ्यावर आहे.
आणि दहन झालं. ही गोष्ट खरी आहे. फकीरा पांडुरंग मनुष्य जुन्या मंगळवारीचा काळाची वेळ आली, प्राण गेला त्याचा. आणि होळीच्या पाडव्याच्या दिवशी जे होळी राहते त्या पाडव्याच्या दिवशी त्याचं दहन करण्यात आलं. रिक्षामध्ये खाली शिवण्यासाठी ही लाकड पोत्यामध्ये भरली, रिक्षामध्ये बांधली आणि रिक्षा पुढे पुढे आणि मागे लोक मागे मागे चालत असताना बाबा हनुमानजी शाह असा त्या पोत्यातून ध्वनी निघत होता. ही केवढी मोठी परमेश्वराची कृपा आहे. परमेश्वराची कृपा महान आहे, आपण तिला ओळखू शकत नाही. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीने दिलेल्या तत्व तत्व शब्द नियमाचे पालन करा आणि आपल्या घरामध्ये आपल्या प्रपंचामध्ये जे पाहिजे ते घ्या. अरे त्या मुलाला जर आपण शिकवलं आणि त्याला नोकरी नसेल लागत तर नोकरी लागू शकते तुमच्या तत्व शब्द नियमावर.
एवढं मानते की बाबा जुमदेवजींनी सेवकासाठी करून ठेवलं. आपण जर भगवंताची इच्छा पूर्ण केली तर परमेश्वर आपली इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. हा मानते की बाबा जुमदेवचा उपदेश आहे. एकशे सात पान नंबरवर उपदेश आहे. अनेक वाले असो किंवा बाबा सेवक असो, बाबाचे सेवक असो, जे माझ्या या मानव धर्माच्या पुस्तकाला वाचेल किंवा जे माझ्या मार्गदर्शनामध्ये मार्गदर्शन ऐकतील तरी पण ते कधीही दुःखी राहणार नाही, सुखी राहतील आणि कधीही शेरभर पीठ मागणार नाही, असं मानते की बाबा जुमदेवजी जे उपदेश आहेत. म्हणून मी काय म्हणतो बघा, स्वर्गवासी झाले ते गोपाल कडूकर, स्वर्गवासी झाले ते गोपाल कडूकर, स्वर्ग स्वर्गवासी झाले ते गोपाल कडूकर, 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 आत्माला शांती देणारा तो आहे ईश्वर,
आत्म्याला शांती देणारा ते आहे ईश्वरा.
आत्म्याला शांती देणारा तो आहे ईश्वर.
आत्म्याला शांती देणारा ते आहे ईश्वरा.
अरे मने रामचंद्र माझी, अरे मने रामचंद्र माझी, हरपले मूर्ती गा, हरपले मूर्ती गा, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राई, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राई. आम्ही जातो देवा गारे, रडू नको आहे गा, रडू नको आहे, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राई, दुधाचे उपकार तुझे माझ्यावर राई.